ईश्वर इलेक्ट्रिक अँड हार्डवेअर स्टोअर्स दुकानाचे भव्य उद्घाटन युवा नेते विक्रमशेठ साबळे यांच्या हस्ते संपन्न. दिनांक चार जुलै रोजी खालापूर तालुक्यामध्ये खालापूर व खोपोली शहराच्या मध्यभागी हाल गावामध्ये आंजरुंग फाटा या ठिकाणी मदाई स्वीट्स शेजारी नव्याने ईश्वर इलेक्ट्रिक अँड हार्डवेअर स्टोअर्स दुकानाचे भव्य उद्घाटन शहरातील उद्योजक तथा युवा नेते विक्रम शेठ साबळे यांच्या हस्ते मोठ्या आनंदात पार पाडले. यावेळी माजी नगरसेवक कैलास भाऊ गायकवाड, अविनाश भाऊ तावडे, संजय भाऊ पाटील, केटीएसपीचे अध्यक्ष संतोषभाई जंगम, सामाजिक कार्यकर्ते जितू रावळ, मुस्तफा दुस्ते, ईश्वर इलेक्ट्रिक अँड हार्डवेअर स्टोअरचे मालक रामचंद्र कुमावत, सुरेश कुमावत, भैरू कुमावत यासह कुमावत परिवारातील सदस्य व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील ठिकाणी स्टोअरचे मालक रामचंद्र कुमावत यांनी नव्याने झालेल्या दुकानामध्ये इलेक्ट्रिक अँड हार्डवेअर सर्व वस्तू होलसेल भावाने मिळणार असून या ठिकाणी फॅन, बल्ब, मिक्सर, सर्व प्रकारचे पाईप, सिमेंट, पेंट, पाण्याच्या टाक्या इत्यादी सर्व प्रकारच्या वस्तू कमी व योग्य भावात मिळणार असल्याची माहिती देत नागरिकांनी एकदा अवश्य भेट देण्याची विनंती केली.